येतोय ना मस्त कुरकुरीत असा आवाज आपल्या मंचुरियनचा. बाहेरच्या दोन प्लेट मंचुरियनच्या पैशात आज आपण घरच्या घरी ताट भरून मंचुरियन करूया. नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पंधरा रुपयाच्या कोबीपासून कुटुंबातील सर्वांसाठी गाड्यावर मिळतं तसे मंचुरियन बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. त्याच्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा साधारणतः तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमचा पत्ताकोबी घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे. त्याचे जाडसर देठ काढून त्याचे दोन काप करूया. फक्त पंधरा रुपयात हा कोबी मी आणलेला आहे. यात अगदी सर्वांना पुरेल इतका पोटभरीचा नाश्ता होईल. कोबीचे मोठमोठे काप करून घेऊया. आपण हा मिक्सरमधून बारीक करणार आहोत म्हणून मोठा मोठा कट केला तरी चालेल. तुम्ही हा मोठ्या किसणीवर किसून पण घेऊ शकता. तसा थोडासा वेळ जास्त जातो म्हणून मी ही मिक्सरची ट्रिक वापरलेली आहे. सर्व कोबी कट करून घेतलाय. आता मी एक मोठे मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्यात हा थोडा थोडा घालून पल्स मोडवर याला फिरून घ्यायचे आहे. म्हणजे कोबी जास्त बारीक पण होत नाही आणि मोठा पण राहत नाही. अगदी किसलेल्या कोबीसारखा दिसतो. आता हा सर्व एका बाउलमध्ये काढायचा आहे. तुम्ही याचे टेक्स्चर पाहू शकता. तुम्ही यात अंदाजे पण पीठ घालू शकता, पण तुम्हाला त्याचे परफेक्ट माप कळावे म्हणून हा कोबी आपण मोजून घेऊया. तुम्ही वाटी कपाने कशाने पण मोजून घेऊ शकता. तीन कप इतका हा कोबी भरलेला आहे. यात घालूया पाव चमचा हळद, मस्त रंग येण्यासाठी एक चमचा लाल तिखट, तिखट थोडं कमी जास्त करू शकता. एक चमचा लसूण आल्याची पेस्ट टाकूया. एक चमचा डार्क सोया सॉस घालूया. यानेच मंचुरियनना खूप छान अशी टेस्ट येते. एक चमचा रेड चिली सॉस हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. याला चांगलं एकत्र करूया म्हणजे सर्व जिन्नस कोबीला लागतील. चवीनुसार मीठ घालूया आणि गाड्यावर मिळतात तसे मंचुरियन बनवणार आहोत म्हणून थोडासा खाण्याचा रंग ॲड करूया. चांगले एकजीव करूया. आता यात घालूया कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ. याने कुरकुरीतपणा येतो.
त्याच प्रमाणात मैदा घालूया. दोन्ही पीठं मी अर्धा अर्धा कप इतकी घेतलेली आहेत. मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरू शकता आणि तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही बारीक केलेले पोहे पण वापरू शकता. याने पण मस्त कुरकुरीतपणा येतो. याला चांगले एकत्र करूया. यात आपण पाण्याचा जरासुद्धा वापर करणार नाही आहोत, कारण कोबीला स्वतःचे खूप असे पाणी असते. अगदी लागले तर थोडंसं वापरायचं, नाहीतर नाही घातले तरी चालते. मिश्रण बघा चांगले एकजीव झालेले आहे. मी इथे थोडासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. लगेचच मंचुरियन तळायला घेऊया. कढईत तेल गरम करायला ठेवले होते. अशा पद्धतीने पिठाचा गोळा घेऊन छोटे छोटे बॉल तेलात सोडू शकता किंवा असे जमत नसेल तर थोडं थोडं पीठ घेऊन आपण सिंगल भजी जसे सोडतो ना तसं तेलात सोडायचं आहे. इथे आपल्याला तेल एकदम कडकडीत गरम करायचे आहे. मंचुरियन घातल्यावर सुद्धा याला मोठ्या आचेवरच तळायचे आहे, म्हणजे ते मस्त कुरकुरीत होतात. दोन्ही बाजूने मस्त याला खालीवर करून तळून घ्यायचे आहे. साधारणतः पाच ते सहा मिनिटे याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहे. लालसर रंग येईपर्यंत मस्त तळायचे. बघा मस्त आपले मंचुरियन तळले गेलेले आहे. झाऱ्याच्या मदतीने बाहेर काढूया व यातील सर्व तेल नितळून घ्यायचे आहे. कडकडीत तेलात तळल्यामुळे याला जास्त तेल पण राहत नाही. याला एका जाळीत काढूया व अशाच पद्धतीने आपण सर्व पिठाचे मंचुरियन बनवून कडकडीत तेलात तळून घेणार आहोत. बघा किती छान रंग आलेला आहे आणि आवाजावरून तर कळतच असेल मंचुरियन किती कुरकुरीत झाले आहे ते. नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला एक निवेदन, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी असे नवनवीन रेसिपी चॅनलवर अपलोड करेल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. टोमॅटो सॉससोबत आपण हे मंचुरियन सर्व करूया. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.